ते राज्याचे मुख्यमंत्री होते. सगळ्या राज्याची सत्ता त्यांच्या हातात होती. अशात एक व्यक्ती त्यांना भेटायला आला. नवले असं त्यांचं नाव होतं. हे नवले शरद पवारांच्याकडे साखर कारखाना काढण्याचा प्रस्ताव घेऊन आले होते. नवले आले, पवारांना भेटले, प्रस्तावाचं सांगितलं. तितक्यात पवारांनी विचारलं, साखर कारखाना जिथं काढणार त्या जागेबद्दल त्यांनी विचारलं. नवले म्हणाले हिंजवडी. नवले यांनी हिंजवडी असं म्हणताच पवारांच्या डोक्यात ट्यूब पेटली. त्यांनी नवलेंचं निमंत्रण स्वीकारलं. कार्यक्रमाला गेले. साखर कारखान्याच्या पायाभरणीचा नारळ फोडला, पण तिथं साखर कारखाना काय उभा राहिलाच नाही. तिथं उभं राहिलं करोडोंचं I T hub, Hinjewadi I T park. पण कसं? पवारांनी मधल्यामध्ये अशी कोणती गेम केली सांगतो. त्याआधी मंडळी, हिंजवडीचं I T park हे गेल्या काही दिवसापासून प्रचंड चर्चेत आहे, ते तिथल्या ट्रॅफिकच्या समस्येमुळे. मात्र हेच हिंजवडीचं I T park ज्या जागेवर आज उभा आहे तिथं काही वर्षापूर्वी माळरान होतं, हे तुम्हाला माहिती आहे का? पुणे शहरापासून थोडं बाजूला असलेला हा भाग तसा गावखेड्याचा भाग म्हणून ओळखला जात होता आणि शहराची हवा या भागाला तशी फारशी लागलीच नव्हती. गाई, गुरं आणि शेतीची हिरवळ असलेला हा सगळा परिसर, थोड्याफार डोंगर टेकड्या आणि एकूणच हा मूळचा ग्रामीण भाग. हे काय पवारांना रुचलं नाही. त्यांना वाटलं जग सुधारतंय तर पुणे का नाही. पुढे हाच विचार करून महाराष्ट्रातल्या या माजी मुख्यमंत्र्याने हा भाग माळरान असला तरी इथं आपण असं काही करू शकतो ज्यामुळे मुंबईला जाणारा पुण्यातला किंवा महाराष्ट्रातला कोणीही पुण्यात येऊ शकेल, हा विचार त्यांनी केला आणि इथूनच मंडळी सुरू झाला हिंजवडी I T पार्कचा हा प्रवास. सध्या हिंजवडी I T पार्कच्या माध्यमातून पाच लाख लोकांना रोजगार मिळतोय. पण मंडळी, पवारांनी हिंजवडी I T park नक्की कसं बनवलं? पवारांना पुण्यामध्ये तेही हिंजवडीत I T park तयार करावं असं का वाटलं? या एका I T पार्कमुळे आज काय काय बदल झाले आणि या हिंजवडीच्या I T हबची ती रंजक स्टोरी काय आहे, सगळं सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत मंडळी तुम्ही नक्की पाहायचा आहे. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, एकोणीसशे ब्याण्णव साली पुण्यात बालेवाडी क्रीडा संकुल उभा राहायला सुरुवात झाली आणि अवघ्या दोनच वर्षात म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णव साली तिथं राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा पार पडल्या. एकूण पंधरापेक्षा जास्त क्रीडा प्रकार इथे खेळले गेले होते, ज्यामुळे पुण्याचं नाव भारतभर तेव्हा पोहोचलं होतं आणि बालेवाडीचं सुद्धा. त्यानंतर पुढच्या चार वर्षात म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये राज्यात तत्कालीन युतीचं सरकार आलं आणि त्यांनी I T हबचा पाया रोवला. याच सरकारने एम I D सीला अधिकार देत स्वातंत्र्य दिलं. मात्र एकोणीसशे नव्याण्णवला राज्यात सत्तांतर झालं आणि काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार त्यावेळेस आलं. यातच पुण्याचं नाव क्रीडानगरी म्हणून भारतभर पोहोचलेलं होतंच. मात्र शरद पवारांनी पिंपरी चिंचवडचा तेव्हाचा हा हिंजवडीचा ओसाड आणि मोकळा भाग पाहिला आणि त्यांना असं वाटलं की इथे काहीतरी करता येऊ शकतं. त्याच दरम्यान तत्कालीन खासदार नानासाहेब नवले यांनी हिंजवडी गावच्या वेशीवर संत तुकाराम साखर कारखाना उभा करण्यासाठी शरद पवारांना भूमिपूजनासाठी बोलावलं होतं. त्या साखर कारखान्याचं भूमिपूजन पवारांनी केलं सुद्धा. मात्र ही जागा I T पार्कसाठीच चांगली आहे असं पवारांना तेव्हा वाटलं आणि त्यामुळे साखर कारखाना तीस मैल दूरच्या जागेवर उभा राहावा अशी विनंती वजा सूचना शरद पवारांनी तेव्हा केली होती.
आणि मंडळी, ही सूचना सर्वांनी तेव्हा मान्य केली आणि काही दिवसातच हिंजवडी I T पार्कच्या उभारणीचं काम हे सुरू झालं. आता त्यानंतर मुख्यमंत्री असलेल्या शरद पवारांनी त्या प्रोजेक्टसाठी किती जमीन लागेल आणि हे I T park M I D C अंतर्गत कसं उभं राहील याची सर्व माहिती काढायला सुरुवात केली. त्यासाठी त्यांनी तेव्हाच्या काही उद्योगपतींचं मार्गदर्शन सुद्धा घेतलं आणि हिंजवडी व इतर काही गावातील एकूण दोन हजार आठशे एकर क्षेत्र संकलित करून तेव्हा एकशे पंचावन्न कोटी रुपये खर्चून राजीव गांधी इन्फोटेक पार्क दोन हजार तीन साली हे सुरू केलं आणि पुण्याची ओळखच सगळी बदलून टाकली. मी परदेशात जातो तेव्हा अशा गोष्टी आपल्याकडेही असाव्यात असं वाटायचं, त्यामुळे ही संकल्पना मला इथे आणायची आहे असं शरद पवारांनी तेव्हा सांगितलं होतं. मुंबईत जागा घेणं कंपन्यांना मंडळी महाग पडत होतं, त्यातच वाहतूक कोंडीही वाढत होती. त्यामुळे अगदी हाकेच्या अंतरावर असणारा मुंबई बेंगळुरू एक हा राष्ट्रीय महामार्ग, पुणे मुंबई एक्सप्रेसवे एका बाजूला पिंपरी चिंचवड आणि दुसऱ्या बाजूला पुणे शहर, या सगळ्यामुळे शरद पवारांची ही दूरदृष्टी हिंजवडी I T पार्कला एक वेगळंच महत्त्व देऊन गेली. आता या I T पार्कमुळे रातोरात हिंजवडीचं रूपच पालटलं. ज्या माळरानावर चिटपाखरूही नसतं तिथे मोठमोठाले दिवे लागले, लोकांची ये जा सुरू झाली आणि ज्या मंडळी माळरानावर दगडधोंडे होते तिथे आंतरराष्ट्रीय कंपन्या आल्या. इन्फोसिस, विप्रो, टाटा कन्सल्टन्सी, ॲमॅडॉक्स, कॉग्निझंट यांची कार्यालये तिथे सुरू झाली. अगदी प्रशस्त रस्ते, सुबक चौक, फुटपाथ, पंचतारांकित हॉटेल्स हे सगळं आलं आणि कधीच चर्चेत नसलेला, माणूसही न जाणारा हा परिसर थेट आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचला. पिंपरी चिंचवड आणि पुण्यालगत असलेला हा I T park देश विदेशातील लोकांचा केंद्रबिंदू ठरला. औद्योगिक शहर असलेल्या पिंपरी चिंचवडला I T hub ही नवी ओळख मिळाली. अनेकदा असं बोललं जातं की I T पार्कचा फायदा सामान्यांना होत नाही, पण हिंजवडीच्या माळरानावर तयार झालेल्या I T पार्कमुळे स्थानिक भूमिपुत्रांना प्रचंड फायदा झाला. तिथल्या आजूबाजूच्या या सगळ्या एकूण जमिनींना सोन्याचा भाव आला. अनेकदा असं बोललं जातं की I T पार्कचा फायदा सामान्यांना होत नाही, पण हिंजवडीच्या माळरानावर तयार झालेल्या I T पार्कमुळे स्थानिक भूमिपुत्रांना मंडळी प्रचंड फायदा झाला. तिथल्या आजूबाजूच्या त्या जमिनींना सोन्याचा भाव आला. एकेकाळी शेतीवर जगणारा भूमिपुत्र आज आलिशान ह्या गाड्यांमध्ये फिरतोय. या एका I T पार्कमुळे हळूहळू लोकवस्ती वाढली, छोटे मोठे उद्योग आले, दुकानं, हॉटेल, शाळा, कॉलेजेस, बिल्डिंग सगळंच वाढलं. देशभरातून लोक इथे राहायला आले. स्थानिकांना भाड्यातून आर्थिक स्थैर्य आलं. कॅब सेवा, दुकानं, रेस्टॉरंट्स असं सगळं एकत्र येऊन मोठं आर्थिक गणित तयार झालं. आणि आज या I T पार्कमुळे पुण्याचं आणि पिंपरी चिंचवडचं औद्योगिक, आर्थिक, सामाजिक, राजकीय हे वातावरणच बदललं. अर्थात म्हणतात की शरद पवारांनी हे I T park उभं करताना काही उद्योगपतींचं मार्गदर्शन घेतलं होतं, मात्र बाकी सर्व मी पाहतो असं सांगत त्यांनी हा विकास केला होता. म्हणजे त्यांचं म्हणणं हे की मुंबईची महागाई आणि वाहतूक पाहता पुणे हे स्वस्त आणि जवळचं पर्याय ठरू शकतं. आज इथे एकशे एकोणचाळीसच्या आसपास कंपन्या आहेत, लाखो लोकांची वर्दळ असते. मात्र याची दुसरी बाजूही तितकीच मोठी आहे. वाढतं ट्रॅफिक, पावसाचं पाणी साठणं, गुन्हेगारीत वाढ यावर उपाय निघतील असं बोललं जातं आणि सुप्रिया सुळे आणि अजित पवार ही प्रयत्न करतात असं सांगत आहेत ते स्वतःही. आजचा हा हिंजवडीचा परिसर जो एकेकाळी माळरान होता, आता I T hub झाल्यामुळे पूर्णपणे बदललेला आहे. अगदी रोजगार निर्मिती आणि उद्योगांना चालना मिळाली आहे. याचा फायदा स्थानिक भूमिपुत्र, पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरालाही झालेला आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला महायुतीचं सरकार आलं, एम I D सीच्या प्रकल्पांना मान्यता मिळाली. त्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार आलं आणि शरद पवारांनी I T हबचा मुद्दा प्रत्यक्षात आणला.
राजकीय नेत्यांवर टीका होतच राहते, पण बीकेसी कॉम्प्लेक्स, हिंजवडी, इतर औद्योगिक प्रकल्प यामध्ये शरद पवारांनी दाखवलेली दूरदृष्टी आज स्पष्टपणे दिसते. बाकी मंडळी, तुमचं यावर काय मत आहे कमेंट करून आम्हाला जरूर सांगा. तसेच विशेष भारीला आपल्या या सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.